दाना कंपनीकडून 80 हजारांचे वॉटर फिल्टर विद्यालयाला भेट. विद्यार्थ्यांच्या शुद्ध पाण्याच्या गरजेसाठी स्तुत्य उपक्रम. शाळेच्या भौतिक सुविधतेत भर, शिक्षक, पालक आणि विद्यार्थ्यांचा आनंद.
कोवाड, तालुका चंदगड येथील श्रीराम विद्यालयात भेटवस्तू वितरण कार्यक्रम पार पडला. शिनोळी येथील दाना कंपनीकडून विद्यार्थ्यांच्या शुद्ध पाण्याच्या गरजेसाठी 80,000 रुपये किमतीचे वॉटर फिल्टर भेट देण्यात आले. यावेळी कंपनीच्या क्वालिटी विभागाचे मॅनेजर संदीप पाटील आणि HR विभागाचे अधिकारी पांडुरंग पाटील यांनी दी किनी करियात शिक्षण संस्थेचे अध्यक्ष अशोकराव देसाई आणि प्राचार्य ST Kadam यांच्या हस्ते भेटवस्तू सुपूर्द केली. संस्थेचे सहसचिव राहुल देसाई, संदीप पाटील आणि पांडुरंग पाटील यांच्या हस्ते वॉटर फिल्टरचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी बोलताना संदीप पाटील यांनी दाना कंपनीचे सामाजिक कार्यातील योगदान सांगितले. विद्यार्थ्यांची संख्या अधिक असल्याने त्यांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी हा उपक्रम राबवण्यात आल्याचे त्यांनी स्पष्ट केले. शाळेने विद्यार्थ्यांना शुद्ध पाणी देण्यावर विशेष भर दिला होता. याची गरज ओळखून कंपनीने वॉटर फिल्टर देऊन शाळेच्या भौतिक सुविधांमध्ये मोलाची भर टाकली आहे, असे अध्यक्ष अशोकराव देसाई यांनी सांगितले. प्राचार्य कदम यांनी कंपनीचे आभार मानले. कार्यक्रमावेळी खजिनदार तेजस्विनी भोसले, विद्यादेवी देसाई, सहसचिव राहुल देसाई, VB Bhannalkar, Dattatray Joshi यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन SP Patil यांनी केलं, तर उपप्राचार्य SM Mane यांनी आभार मानले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.